कुणीही निवडून आलं तरी आपल्या जीवनामध्ये फारसा काही फरक पडणार नाही, जे आत्तापर्यंत तरी पडलेला दिसत नाही. एवढ्या निवडणुका आपण बघितल्या, अनेकांचा आपण प्रचार केला, कोण निवडून आलं कोण पडलं, निवडणूक संपली की ते आपल्याला विसरतात. जे निवडून आल्यानंतर आणि पडल्यानंतरही कुणी आपल्याला विचारत नाही. फक्त निवडणुका आल्या की पुन्हा त्यांना आपली आठवण येते. तर निवडून आलेला जो असतो ना तो काही फुकट निवडून येत नाही, म्हणजे कोट्यावधी रुपये त्यांनी खर्च केलेले असतात आणि म्हणूनच निवडून आल्यानंतर तो ती वसुली करण्याच्या मागे लागतो. आणि म्हणूनच कधीही आपल्या गावांचा विकास झालेला नाही, साध्या साध्या मूलभूत गरजा आपल्याकडे नाही आहेत. आपण ज्यांना निवडून देतो ना, म्हणजे सरपंचापासून तर थेट खासदारकीपर्यंत जेवढ्या लोकांना निवडून देतो त्यांनी खरोखरच जर आपल्या सांगण्यावरनं जर काम केलं असतं तर आपल्या गावामध्ये एकही समस्या शिल्लक राहिली नसती. किंबहुना निवडून येणाऱ्या आमदार खासदाराने पाचच वर्षात आपल्या गावाचा कायापालट केला असता, आपल्या भागाचा विकास झाला असता, आपलाही विकास झाला असता. आता तसं काही झालेलं दिसत नाही. म्हणजे हा जो काही अनुभव आहे तो गाठीशी धरा आणि फारसा काही लोड घेऊ नका. म्हणजे कोण हारलं आणि कोण जिंकलं आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फरक पडणार नाही. निवडणुकीमध्ये जे उमेदवार कोट्यावधी रुपये खर्च करतात, मतं विकत घेण्याचा प्रयत्न करतात, ते कशासाठी? तर तो एक व्यवसाय आहे त्यांचा, तो त्यांचा धंदा आहे. त्यांनी जेवढे पैसे टाकलेत ना तेवढे पैसे निवडून आल्यानंतर ते बाहेर काढणार, म्हणजे गुणिले शंभर करा, शंभर पट ते कमावणार, आपल्याकडे बिलकुल लक्ष देणार नाहीत. आणि म्हणूनच निवडणूक संपली, विषय संपला, उद्याचा जो निकाल आहे तो आपण एन्जॉय करा, म्हणजे खेळाडूवृत्ती दाखवा. आपण जिंकणाऱ्यांनीही माज दाखवू नका आणि हारणाऱ्यांनी फारसा लोड घेऊ नका. खरं तर हरणाऱ्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज असते. फारसं काही ऊर पोटात पिटायचे किंवा कोणाला तरी खापर फोडायचं, कोणाला तरी धमक्या द्यायच्या, शिवीगाळ करायची, हे करण्याची गरज नाही. आपण का हरलो याची कारणं शोधायची असतात, आत्मपरीक्षण करायचं असतं. आणि खरंच जिंकायचं असेल तर ज्या दिवशी आपण हरतोय त्या दिवसापासून जिंकण्याची तयारी करायची असते. का हरलो ती कारणं शोधायची असतात. म्हणजे अचानक निवडणुका आल्या का फॉर्म भरायचा, कोणत्या तरी पक्षाचं तिकीट घ्यायचं, नाहीतर अपक्ष उभं राहायचं, तर तसं काही होत नाही. पाच वर्ष तुम्हाला काम करावं लागतं. उद्यापासून सुरू करा, नक्कीच पुढच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला यश मिळू शकतं. कार्यकर्त्यांनीही फारसा लोड घेण्याचा, टेन्शन घेण्याचा प्रयत्न करू नये. प्रत्येक निवडणुकीमध्ये हारजीत ही होतेच होते.
एकाच मतदारसंघामध्ये अनेक उमेदवार उभे असतात, निवडून येणारा एकच असतो, म्हणजे बाकीचे हरणारेच असतात हे सगळ्यांनाच माहीत असतं. आणि म्हणून हरणाऱ्यांनी निवडणूक ही एन्जॉय करायची असते. निकाल हा आत्मपरीक्षणासाठी ठेवायचा असतो. म्हणजे आपण का हरलोय, आपल्या चुका कुठे झाल्यात त्या शोधायच्या असतात आणि त्याच्यावर मात करून पुढच्या निवडणुकीला सामोरं जायचं असतं. खरं तर निकाल लागला आणि त्याच्यानंतर कोण निवडून आलं कोण हरलं हे त्यांचे ते उमेदवार पाहतील. आता Election झालंय, आपल्याला सगळ्यांना Relation जपायचं आहे. म्हणजे निवडणुकीमध्ये आपण लढलो, भिडलो, नडलो, जे करायचं होतं ते केलं. आता इथे आपण थांबलं पाहिजे, नाहीतर त्याचा त्रास हा आपल्यालाच होतो. म्हणजे आपण काहीतरी एखादी कृती करून जातो आणि त्याच्यानंतर पुढची पाच वर्ष आपल्याला भोगावी लागतात. कुठलाच उमेदवार आपल्याला मदत करायला येत नाही हे लिहून ठेवा. तुम्ही कोणत्याही उमेदवाराच्या कितीही जवळचे असा, एकदा अनुभव घेऊन बघा. ते लोक आपली कामं फुकटात करतात का, की आपण सांगितले म्हणून करतात का? प्रत्येक जण इथे स्वार्थ पाहतोय. निवडणूक हा एक धंदा झालाय. निवडणुकीनंतर ते त्यांचे धंदे बघतील, आपण आपला व्यवसाय बघून आपण स्वतःच्या पायावर उभं राहूया आणि पुन्हा पाच वर्षांनी अशाच प्रकारे निवडणुकांना सामोरे जाऊया.